अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलं की सिम्पली नवीन टॉपिक सुरू केला होता, कंट्रोल आणि कोऑर्डिनेशन. ठीक आहे, आपण त्याला नर्वस कंट्रोल आणि कोऑर्डिनेशन, त्याच्यामध्ये आपण स्ट्रक्चर बघलेलं आहे न्यूरॉनचं स्ट्रक्चर. त्याच्यामध्ये सिम्पली आपण एका पंजाचं एक्झाम्पल घेऊन शिकलो की बाबा जे फिंगर लाईक प्रोजेक्शन असतात they are called as the dendrite. सेंटरचा जो भाग असतो त्याला म्हणून आपण सोमा किंवा त्याला सायटोस किंवा त्याला सायटॉन किंवा सेल बॉडी आपण म्हणू शकतो. आणि खालचा जो स्ट्रेट लाईन असते त्याला आपण ॲक्झॉन म्हणूया आणि शेवटी असणारे सिनॅप्टिकल नॉब. ठीक आहे, आता दुसरा एक पॉईंट आहे जनरेशन ऑफ इलेक्ट्रिक इम्पल्सेस, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत ह्युमन न्यूरल सिस्टीम. ठीक आहे, आता प्रायमरी ह्युमन नर्वस सिस्टीम याच्यामध्ये कोणकोणते घटक असतात हे लक्षात ठेवायला हवे तुम्ही. सगळ्यात अगोदर असणार आहे ब्रेन. ब्रेन हा खूप महत्वाचा घटक आहे कारण की तो बनलेलाच आहे न्यूरॉन्स पासून. ठीक आहे, आता न्यूरॉन्स काय तर आपण बघितलं की neurons are the structural functional fundamental unit of the body. आणि हा जे स्ट्रक्चर दिसतो ना तुम्हाला, हा वाला व्हर्टिकल कॉलमच्या तिथलं, they are called as the spinal cord. त्याला आपण काय म्हणूयात आपण स्पायनल कॉर्ड. आणि हे जे स्ट्रक्चर आहेत ना हे बाकी they are called as the nerves. हे काय नर्व्स आहे. एक एक घटक आपल्याला बघायचा आहे ह्युमन न्यूरल सिस्टीम मध्ये. ठीक आहे, आता ऑल एखादं स्टेटमेंट आलं की all living organisms have a nervous system, हे जे स्टेटमेंट जर आलं तर तुम्हाला उत्तर काय देता येईल? करेक्ट असेल का? नाहीये. सगळ्याच लिव्हिंग ऑर्गॅनिझमला काय नाहीये, नर्वस सिस्टीम नाहीये. त्याच्यामध्ये दोन भाग पडतात, एक लोअर ऑर्गॅनिझम आणि एक हायर ऑर्गॅनिझम. प्लांट्सला नर्वस सिस्टीम असते का? नसणार आहे. फक्त animals have the nervous system. ठीक आहे, प्लांटमध्ये जे कोऑर्डिनेशन असणार आहे ना ते कोऑर्डिनेशन चालणार आहे, केमिकल कोऑर्डिनेशन असतं त्यांच्यामध्ये. जसे की मिमोसा नावाचा एक प्लांट आहे, आपण त्याला लावराचं झाड म्हणतोय. टच केल्यानंतर त्यांचे लीफ काय होतात, जवळ येतात. म्हणजे ते प्रकारचं एक प्रकारचं सेन्सेशनच आहे ना. त्या ठिकाणी नर्वस सिस्टीम असं काय स्पेशल घटक नाहीये. पण लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये हायर ऑर्गॅनिझम जे असतात ना त्यांच्यामध्ये मल्टीसेल्युलर हायर ऑर्गॅनिझम त्यांच्यामध्ये असणार आहे नर्वस सिस्टीम. ठीक आहे, त्या सिस्टीमलाच आपण म्हणतोय they are called as the human मध्ये आहे म्हणून त्याला काय म्हणतोय मी, ह्युमन नर्वस सिस्टीम. आता बघा ह्युमन नर्वस सिस्टीम मध्ये काही घटक आहेत. त्याचा पहिला जो घटक आहे ना आपण त्याला CNS म्हणूया. They are called as the CNS. C stand for the central, N म्हणजे न्यूरल अँड S म्हणजे system, that is central nerve system. आणि याच्यामध्ये सेंट्रल म्हणजे महत्वाचे घटक दोन असतात, एक असणार आहे आपलं ब्रेन आणि दुसरा असणार आहे स्पायनल कॉर्ड. म्हणजे the part of the CNS are the two. The first one is known as the what, brain, and another one is the spinal cord. इथे सुद्धा बघा हा भाग आणि हा, that is the brain and the spinal cord. आणि PNS peripheral nerve, peripheral म्हणजे आजूबाजूला. आता तुम्ही हा जो ब्रेन हा स्ट्रेट झाला, सेंट्रल झाला, आजूबाजूला पण न्यूरॉन्स आहेत ना, नर्व्स आहेत ना, म्हणजे ते काय झाले, पेरिफेरल न्यूरल सिस्टीम. त्याच्यामध्ये दोन भाग पडतात, एक आहे सोमॅटिक न्यूरल सिस्टीम आणि दुसरा आहे ANS, that is the autonomic nerve system. आता ANS काय असते ते आपण बघूयात.
त्यानंतर SNS, that is a somatic neural system. आता सोमॅटिक म्हणजे काय? सेल, आपली बॉडी टोटली, बॉडीचे जेवढ्या सेल्स आहेत किंवा बॉडी, सोमा म्हणजे बॉडी, आपल्या बॉडीवर जेवढे न्यूरॉन्स प्रेझेंट आहेत किंवा नर्व सेल्स प्रेझेंट आहेत ते are the somatic neural system. ठीक आहे. सपोज जर माझा आता हात आहे माझा इथला, इथला जर एखादा नर्व टिश्यू बघायचा असेल तर तो CNS मध्ये नाही येणार आहे, तो येणार आहे पेरिफेरी रिजन आहे ना, सेंट्रलचा भाग सोडून बाजूचा भाग म्हणजे पेरिफेरी, म्हणून त्याला पेरिफेरल नर्व सिस्टीम म्हणतात. त्याचे दोन भाग पडतात, त्यातला पहिला आहे सोमॅटिक न्यूरल सिस्टीम आणि दुसरा आहे ऑटोनॉमिक न्यूरल सिस्टीम. म्हणजे सिम्पली जर तुम्हाला म्हटलं की बाबा ह्युमन न्यूरल सिस्टीम तुम्हाला एक्सप्लेन करायची, तर तुम्ही काय करशाल, प्रॉपरली ह्युमन न्यूरल किंवा नर्व सिस्टीम डायरेक्टली. ठीक आहे, याचे दोन भाग पडतात. त्यातला पहिला जो भाग पडतो त्याला सेंट्रल नर्व सिस्टीम किंवा न्यूरल सिस्टीम किंवा नर्वस सिस्टीम आपण काय म्हणू शकतो. याच्यामध्ये प्रायमरी दोन भाग, त्यातला त्यात सगळ्यात महत्वाचा आहे ब्रेन आणि त्यानंतर दुसरा आहे स्पायनल कॉर्ड. आणि या ठिकाणी दुसरा जो भाग पडतो त्याला आपण म्हणूया they are called as the ANS का काय म्हणेल मी त्याला, PNS, that is known as P stand for the peripheral. आणि याच्यामध्ये पण दोन भाग पडतात, एक पडतो सोमॅटिक नर्व सिस्टीम आणि दुसरा जो भाग पडतो त्याला म्हणायचं आपण ANS, autonomic nerve system. ठीक आहे, नववीला एक चॅप्टर होता, तुम्हाला मे बी लक्षात असेल किंवा नसेल, CNS, PNS आणि ANS. जर पुस्तक मिळालं तर एकदा रीड करून घ्या, अतिशय महत्वाचा टॉपिक आहे, म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर होतील. ठीक आहे, त्यानंतर आहे CNS. आता आपल्याला काय करावं लागेल, ह्युमन नर्व सिस्टीम मध्ये आपण एक डिवाइड केलं, की भाग डिवाइड केलो, CNS आहे, PNS आहे आणि शेवटचा ANS आहे. मग प्रत्येकाचा एक एक अभ्यास करायचा आहे. सुरुवातीचा आपण घेऊयात CNS. CNS मध्ये दोन घटक, ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड. ठीक आहे, त्यामधला पहिला आहे आता ब्रेन. ब्रेन जो प्रोटेक्टेड आहे, प्रोटेक्टेड म्हणजे त्याला संरक्षित केलेला आहे क्रॅनियल कॅव्हिटी मध्ये. याच्या अगोदरच जो आपण टॉपिक बघलाय ना स्केलेटल सिस्टीम मध्ये क्रॅनियम असतं. ठीक आहे, क्रॅनियम मध्ये आपलं स्कलचा रिजन आहे, स्कल मध्ये किती बोन असतात, क्रॅनियम किती बोन पासून बनलेला आहे, सगळ्या गोष्टी आपण बघलेल्या आहेत. ठीक आहे, जर बघल्या नसेल तर परत एकदा बघा, युट्यूबला आहे ते. त्याच्यानंतर बघा आता ही जी क्रॅनियल कॅव्हिटी आहे, कॅव्हिटी म्हणजे पोकळ जागा, कॅव्हिटी म्हणजे काय, पोकळ जागा. आता माझं सपोज हे क्रॅनियम आहे, क्रॅनियमच्या मध्ये पोकळ जागा आहे ना, आपण बघतो हड्डी, ह्युमनचं स्कल आपण कधीतरी मूवीज मध्ये किंवा डायरेक्टली पिक्चर्स मध्ये आपण बघितलेलं आहे. ठीक आहे, तर त्या ठिकाणची जी पोकळ जागा आहे ना त्याला म्हणायचं क्रॅनियल कॅव्हिटी. मग तुम्हाला विचारलं तुमचं ब्रेन कुठं आहे, तर आपण म्हणायचं my brain is present in a cranial cavity. तर कुठं प्रेझेंट आहे, क्रॅनियल कॅव्हिटी मध्ये. आता हा व्यक्ती आहे, त्याचं हे क्रॅनियम आहे आणि क्रॅनियमच्या मध्ये काय प्रेझेंट आहे, ब्रेन प्रेझेंट आहे. ठीक आहे, आता हे ब्रेन प्रेझेंट आहे. आता क्रॅनियल कॅव्हिटीचं काय काम आहे, त्याला जागा देणं, आणि क्रॅनियमचं काम असणं त्याला प्रोटेक्ट करणं, प्रोटेक्शन. आता सगळ्यात जर तुम्हाला व्हायटल ऑर्गन म्हणला, व्हायटल VITAL, vital म्हणजे व्हेरी इम्पॉर्टंट. आणि हा व्हायटल वर्ड तुम्हाला फक्त बायोमध्ये दिसेल. व्हायटल म्हणजे असा जो जीवनासाठी गरजेचा आहे. आता मला जगायचं असेल, सगळ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमला जगायचं असेल ना, तर आपल्या ब्रेन गरजेचं आहे. म्हणून ब्रेन काय झाला, व्हायटल ऑर्गन झाला, व्हेरी इम्पॉर्टंट ऑर्गन झाला. आणि त्यातलं त्यात व्हायटल ऑर्गन अजून एका अशा गोष्टीला म्हणतात जे बॉडीच्या आतमध्ये. मी जर म्हणलो my hand is a vital organ, चुकीचं आहे, बाहेर आहे आणि हात नसला तरी मी जगेल. ठीक आहे, आणि त्यानंतर आहे हा जो प्रोटेक्टेड आहे कशामध्ये? क्रॅनियल कॅव्हिटी मध्ये. There are three layers connective tissue. किती लेअर आहे? तीन. काही म्हणलं तर उत्तर काय पाहिजे तुमचं? तीन. आणि त्याला म्हणायचं cranial meninges, that is called as the cranial meninges. म्हणजे आता कनेक्टिव्ह टिश्यूचं काय काम असतं माहितीये का? ब्रेनला कनेक्ट पण करणं आणि त्यासोबत प्रोटेक्ट पण करणं. मग किती लेअर आहे? तीन लेअर. त्यातला पहिला आहे, it has a three layer connective tissue membrane, they are called as the cranial meninges. आता थ्री लेअर कोणकोणते आहेत बघा, लक्षात द्या. आउटर म्हणजे सगळ्यात बाहेरचा. जर तुम्हाला म्हणलं की आता सगळ्यात बाहेरचा कोणता आहे, त्याला म्हणायचं dura mater, that is called as the dura. तुम्ही लक्षात कसं मला सांगा, घराच्या बाहेरच्या साईडला दरवाजा असते, दरवाजाच्या पूर्वी काय राहते? डी राहते ना. दरवाजा मला लिहायचं असेल डी, म्हणजे आउटर म्हणजे काय रे? ड्युरा. मिडल, आई कुठं राहते? घरामध्ये राहते, that is the arachnoid आई. आणि इनर म्हणजे पिया. प्रिया नावाची मुलगी आहे जी मध्ये आहे, that is called as a pia mater. Outer कोणता आहे? ड्युरा, आर्किनॉइड मिडल आणि पिया म्हणलं तर इनर. समजलं? ठीक आहे. मे बी आता तुम्हाला समजलं असेल की बाबा हे जे ब्रेन आहे, that ब्रेनच्या अवतीभोवती थ्री लेयर्स आहेत. तर हे थ्री लेयर्स जे आहेत ते आहेत कशाचे? कनेक्टिव्ह टिश्यूचे. त्यातला जो पहिला जो लेअर आहे ना, त्याचं नाव असेल तो बाहेरून, आता बाहेरून मध्ये जाऊयात ना आपण, ठीक आहे. सगळ्यात बाहेरचा आउटर, आउटर बाहेर दरवाजा असतो ना, that is the dura mater. Okay. त्यानंतर दुसरा, that is the middle. मिडलला कोण असते? आई असते ना, आर्किनॉइड मॅटर. आणि त्यानंतर सगळ्यात मध्ये, that is the inner, आतमध्ये कोण बसून आहे? पिया बसून आहे, that is the pia mater. तुम्हाला हा क्वेश्चन येऊ शकतो की बाबा इनर टू आउटर काय आहे, outer to inner. Inner to outer म्हणलं pia, arachnoid, dura. Outer to inner म्हणलं ड्युरा, आर्किनॉइड आणि पिया. काही झालं आई कुठे राहणार आहे? मिडल. म्हणून हे गोष्ट लक्षात ठेवा, ठीक आहे. आर्किनॉइड मॅटर जस्ट तुम्हाला समजण्यासाठी ती ट्रिक दिलेली आहे, त्याचा यूज करा, 100% तुम्हाला फायदा होईल, ठीक आहे. सगळ्यात बाहेरचा कोण? ड्युरा. त्याच्या मधला कोण? आर्किनॉइड. आणि त्याच्या पण आतमधला म्हणलं तर पिया मॅटर, ठीक आहे. हे ब्रेनचे काही लोब्स आहेत ते आपल्याला पुढे शिकायचेच आहे. The sub arachnoid. आता बघा, सब म्हणजे आर्कोनाइडच्या खाली, इन्स्पेक्टर, सब इन्स्पेक्टर. इन्स्पेक्टरच्या खाली कोण असतो? आर्कोनाइडच्या खाली कोण असेल? सब आर्कोनाइड, ठीक आहे. Sub arachnoid space, space between the कोणाकोणामध्ये? पिया मॅटर आणि आर्कोनाइड. तुम्ही म्हणशाल कसं? ठीक आहे, आता आपण थोडस समजून घेऊया. सपोज हे ब्रेनचा आउटर लेअर आहे. आउटर लेअरचं नाव काय? ड्युरा. ड्युराच्या नंतर कोण येते? आर्किनॉइड. आर्किनॉइडच्या नंतर कोण येते?
पिया. आता सब म्हणजे आर्क्युनाइडच्या खाली ना, सब म्हणजे कुठं? आर्क्युनाइडच्या खाली, म्हणजे हा भाग, मग हा याला म्हणायचं सब आर्क्युनाइड. तुम्हाला असा क्वेश्चन आला, आर्क्युनाइड बरोबर आहे ना? सब म्हणजे खाली, dura, arachnoid, sub arachnoid, pia mater. मग दोघांच्या मध्ये सब, मी आता एक स्टेटमेंट म्हणेल, तुम्ही बरोबर आहे का मला सांगा. The sub arachnoid layer present between the arachnoid layer and the pia mater. बरोबर आहे. दोघांच्या मध्ये कोण आहे? सब आर्क्युनाइड मॅटर आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला समजलं असेल हे स्टेटमेंट काय म्हणते, सब आर्क्युनाइड स्पेस, त्याला आपण काय म्हणूया? स्पेस म्हणजे जागा. ती कोणाकोणामध्ये आहे? पिया मॅटर खालचा आणि वरचा आर्क्युनाइड मॅटरच्या मध्ये आहे. And is filled with cerebrospinal fluid. आणि याच्यामध्ये CSF असतो, that is the cerebrospinal fluid. बघा याच्यामध्ये काय असणार आहे? CS. For example याच्यामध्ये कोण आहे? CSF. तुम्ही म्हणशाल सर CSF काय? सेरेब्रो स्पायनल फ्लुइड. जवळपास 125 ml ते 150 ml असतात ह्युमन बीइंग मध्ये. ठीक आहे, किती आहे? 125 ते 150. त्याला काय नाव आहे? CSF, that is the cerebro spinal fluid. मी आता एक स्टेटमेंट रीड करतो बघा. Cerebrospinal fluid is present between the pia mater and the dura mater. बरोबर आहे का? नाही, तसं नाही, एवढा मोठा स्पेस नाही. फक्त cerebrospinal fluid is present in a sub arachnoid mater. बरोबर आहे का? बरोबर आहे. सब आर्क्युनाइड मॅटर मध्ये कोण प्रेझेंट आहे? सेरेब्रोस्पायनल फ्लुइड प्रेझेंट आहे. ठीक आहे. आणि the ventricles of the brain are also filled with the CSF. आता तुम्हाला म्हणलं वेंट्रिकल्स कुठे असतात? तुम्ही म्हणशाल हार्टमध्ये. हार्टमध्ये पण असतात. Lower ventricle, upper ventricle, atria ते आहे ना, तो पार्ट अलग आहे. पण या ठिकाणी वेंट्रिकलचा पण अर्थ असा होतो की दोघांच्या मधला जो भाग आहे त्याला वेंट्रिकल म्हणतात. आणि हे वेंट्रिकल ब्रेन मध्ये, आता हे खाचा दिसायला ना, जस्ट लाईक that आहे की नाही, त्याला आपण वेंट्रिकल म्हणूयात. That ventricle of the brain also filled with the CSF. म्हणजे आता एवढं प्रेझेंट म्हणजे याचं काहीतरी काम आहे. गाडी माहिती तुम्हाला, गाडीचं इंजिन आहे, इंजिन मध्ये ऑइल का असते? फ्रिक्शन कमी व्हावं, नाहीतर गाडी व्यवस्थित चाललीच नाही. CSF चं काय काम आहे माहिती का? आपल्या ब्रेनला डॅमेज होणार. आपल्या ब्रेनला, मला सांगा, एवढा महत्वाचा ऑर्गन आहे, ब्रेनला मध्ये डॅमेज झाला, ब्रेन वाळूनच गेलं तर कसं होईल? बरोबर आहे की नाही? म्हणून हा जो CSF आहे ना, तो फ्लुइड त्या ठिकाणी महत्वाचा रोल प्ले करणार आहे. किती ml असतो? 125 ते 150 ml. ठीक आहे. त्यानंतर ब्रेन किती भागामध्ये डिवाइड असेल? प्रत्येकाचं उत्तर काय असेल? तीन. ठीक आहे. त्यातला पहिला म्हणजे पुढचा भाग, त्याला म्हणूयात आपण forehead. They are called as the forehead. त्याच्यानंतर मिड ब्रेन, त्याच्यानंतर हिंड ब्रेन. म्हणजे सिम्पली हा जो भाग आहे ना एवढा इतका, that is the forebrain, mid brain आणि छोटा मेंदू hind brain, hind brain, HIND, forebrain, mid brain आणि हाइंड ब्रेन. ठीक आहे. आता यांची नावं तुम्हाला लक्षात ठेवायचं. प्रो म्हणजे पुढचा, प्रो म्हणजे काय? पुढचा भाग, म्हणजे प्रो, पुढचं वाक्य ऐका, प्रोएन्सेफेलॉन.
मेझेन्सिफेलॉन आणि रोम्बेन्सिफेलॉन, म्हणजे PMR. प्रोएन्सिफेलॉन, मेझेन्सिफेलॉन आणि रोहेन्सिफेलॉन. म्हणजे प्रो म्हणजे फोरहेड, प्रो म्हणजे फोरहेड. ओके, त्याच्यानंतर मिड ब्रेन म्हणजे आता हे एम एम तुम्हाला सांगा, मॅक्झिमम टाइम बायो मध्ये एम हा शब्द दिसला ना, तो रिजन म्हणजे मिडलचा रिजन, मायोकार्डियम, ठीक आहे, मिझोडम मिडललाच असतात ते, ठीक आहे. आणि हिंड ब्रेन म्हणजे they are called as the rhombencephalon. Rhombencephalon. आता तुम्हाला हे जे प्रोनाऊन्सिएशन आहे ना हे तर शिकावं लागेल, असं नाही की बाबा जादू आहे आपल्याला लगेच पाठ होईल. मग याला काय करायचं, तुमच्या डाव्या हाताने लिहायचं, म्हणजे तुम्हाला पाठच होऊन जाईल. That is प्रोएन्सिफेलॉन, मेझेन्सिफेलॉन आणि रोम्बेन्सिफेलॉन. ठीक आहे. मग ब्रेन जो आहे, ठीक आहे, तुमचा असू दे किंवा माझा असू दे, तो ब्रेन किती भागामध्ये डिवाइड झालेला आहे? तीन. सोप्या भाषेत म्हणलं फोरहेड, मिड ब्रेन आणि शेवटचा कोणता आहे? हिंड ब्रेन. आणि त्याला जर म्हणलं प्रोएन्सिफेलॉन, नंतर मेझेन्सिफेलॉन आणि रोम्बेन्सिफेलॉन. ठीक आहे, प्रोनाऊन्सिएशन करा. तुम्हाला सांगतो, आपला जो पेपर असेल ना ते लिहायचं काय नाही, तुम्ही शब्द सुद्धा नका पाठ करू, पण कन्सेप्ट माहित पाहिजे की बाबा तो आहे कुठं. प्रोएन्सिफेलॉन म्हणजे की असं बघायचं नाही, चुकलं तुमचं, सरळ पुढचं. मेझेन्सिफेलॉन म्हणजे की सरळ इथं टाळू आपली असते ना, आणि रोडोन्सिफेलॉन म्हणलं तर छोटा मेंदू, हे तुम्हाला आलं पाहिजे. ठीक आहे, आता बघा स्ट्रक्चर आहे तर फोर ब्रेन पुढचा भाग आहे ना. फोर ब्रेन मध्ये कोण कोण येतात? फोर ब्रेन मध्ये कोण कोण येतात? सगळ्यात महत्वाचा तो म्हणजे सेरेब्रम. सगळ्यात जास्त भाग असतो ब्रेनचा, जो येलो कलर दिसतो ना तो आहे सेरेब्रम. त्याच्यानंतर आहे थॅलामस आणि त्याच्यानंतर आहे हायपोथॅलामस. म्हणजे फोर ब्रेन मध्ये कोण कोण असते रे? तिघ जण असतात, सेरेब्रम, थॅलामस आणि हायपोथॅलामस. ओके, त्याच्यानंतर खाली जर बघितलं मिड ब्रेन आणि त्याच्यानंतर हिंड ब्रेन. ओके, हिंड ब्रेन मध्ये कोण असते? पॉन्स असतो, PONS, medulla oblongata आणि सेरेबेलम. ठीक आहे, सेरेबेलम, सेरेब्रम, थॅलामस, हायपोथॅलामस. तुम्ही अशा लक्षात राहणार. चला बघूया आता. इथं आहे फोर ब्रेन. आता मी इथं प्रो लिहितो, आपल्याला समजायला. पुढचं लिहायचं प्रोएन्सिफेलॉन. ओके, दुसरा जो आहे त्याला म्हणायचं आपण मिड ब्रेन. मिड ब्रेनलाच आपण काय म्हणतो? मेजेन्सेफेलॉन, समजण्यासाठी. त्याच्यानंतर तिसरा जो असतो they are called as the hind brain, म्हणजेच कोण आहे? रोडोन्सेफेलॉन. एवढं लय डोकं लावायचं नाही. ठीक आहे, पुढचा फोर ब्रेन मध्ये किती भाग पडतात? तीन. त्यातला पहिला जो आहे they are called as the cerebrum. दुसरा जो आहे थॅलामस, थॅलामस. तिसरा जो आहे हायपोथॅलामस, हायपोथॅलामस. किती सोपं आहे. बरं, मिड ब्रेन मध्ये कोणी होतं का? नाही. हिंड ब्रेन मध्ये किती जण होते? तिघ. पहिला आहे पॉन्स, दुसरा आहे मेडुला ऑब्लॉंगेटा, त्याच्यानंतर पॉन्स, सेरेबेलम, that is छोटा मेंदू. बघा किती सोपं आहे, काय अवघड आहे का? फक्त आपण त्याला काय केलं, त्यांना आपण काय केलं, सेग्रिगेट केलं, अलग अलग केलं. म्हणजे ह्या डायग्राम मधून आपण काय केलं, त्यांना वेगळं केलं. एवढं सोपं आहे, काहीच अवघड नाहीये. समजलं? मग आता तुम्ही सर, सेरेबेलमच्या खाली कोण असते? तर ते असणार आहे स्पायनल कॉर्ड. सेरेबेलमच्या खाली काय असणार आहे? Spinal cord. एवढं समजलं का? ओके, आलं लक्षात? आता आपल्याला काय करावं लागणार आहे की आता एक एक घटक आपल्याला बघायचा आहे की ब्रेन मधला जो पहिला जो भाग आहे त्याला मी काय म्हणतो, पुढचा ना प्रोएन्सिफेलॉन, त्याला म्हणायचं आपण फोरहेड. तुम्हाला सांगू, आपलं ब्रेन सगळ्यात जर कॉम्प्लेक्स मशिनरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये असेल तर ती ब्रेन आहे. म्हणजे आपण ब्रेनला आतापर्यंत डिकोड नाही करू शकलो, नाही समजत की आपण किती प्रतिशत आपल्या ब्रेनचा वापर करतोय किंवा आपलं ब्रेन काय काय करू शकतं, आपल्याला काहीच माहित नाही. आपल्याला एवढं माहिती आहे की बाबा आपल्या जीवन जगण्यासाठी हेल्प करते, आपल्या डेली ऍक्टिव्हिटी, पण त्याच्या व्यतिरिक्त पण आपल्या ब्रेन मध्ये भरपूर जास्त पॉवर आहे. ठीक आहे, म्हणजे जे मोठे मोठे कम्प्युटर नाही करू शकत ते आपलं एकटा एवढूसा ब्रेन करतोय, असतोच किती. ठीक आहे, परत साईज नुसार म्हटलं तरी ब्रेन असं काय खूप जास्त व्हेरी नसतो. तुम्हाला सांगू, ब्रेनच्या बाबतीत एक फॅक्ट आहे की बाबा असं नाही की ऑर्गॅनिझम मोठा आहे म्हणजे त्याचा ब्रेन मोठा असेल, ऑर्गॅनिझम मोठा आहे म्हणजे त्याचा ब्रेन मोठा असेल असं नाहीये. ठीक आहे, ऑस्ट्रिच माहिती आहे का, त्याचा एवढूसा ब्रेन असतो. ओके, मग आपण आणि अदर ॲनिमल्स मधला फरक एवढाच आहे की आपल्या ब्रेनची डेव्हलपमेंट झाली. आता ब्रेनची डेव्हलपमेंट म्हणजे काय, आपल्याला भाषा यायली ना, आपण बोलू शकलो, आपल्या ओपन पार्ट्सला हेल्प करून आपण ऑडिटरी किंवा बोलू शकलो व्यवस्थितपणे. हे कशा पद्धतीनं काम झाले हे आपल्याला बघायचं आहे. त्यातला पहिला जो आहे that is the fore brain. Fore ब्रेनचं काय काम आहे तुम्हाला माहित आहे. एखाद्या वेळेस ऍक्सिडेंट झाला, एखाद्या व्यक्तीच्या डोक्याला मार लागला, तो पागल बनतो, मरतो का? पागलच का बनतो? कारण की ज्याला ज्या ठिकाणी डॅमेज झाला तेवढा भाग निकामी झाला, तेवढ्यातलं काम होऊ शकत नाही, पण बाकी चालते ना. ते बघायचं. आता फोर ब्रेन हा, यालाच दुसरं नाव काय, प्रोसेन्सिफेलॉन. याला म्हणायचं अँटेरियर पार्ट. अँटेरियर म्हणजे पुढचा, अँटेरियर म्हणजे पुढचा हा part, that is known as a what, anterior म्हणजेच फोर ब्रेन म्हणजेच प्रोएन्सिफेलॉन. आणि याच्यामध्ये सुद्धा बघा, याच्यामध्ये कोण कोण असतात, तीन घटक सिंपली, सेरेब्रम, थॅलामस आणि हायपोथॅलामस. आता थॅलामस आणि हायपोथॅलामस यांना म्हणायचं डायन्सिफेलॉन. यांना काय म्हणायचं, डायन्सिफेलॉन. म्हणजे असं वाक्य येऊ शकतं की बाबा diencephalon is the part of the proencephalon. Correct आहे. Diencephalon is the part of the, आता तुम्हाला म्हणजे लक्षात राहील ना, तुम्हाला डीपी माहित आहे, D stands for the diencephalon, P stands for the proencephalon, दोघे एका जागी राहतात. म्हणजे diencephalon is the part of the असं होणे, Proencephalon is a part of the diencephalon. मोठं कोण आहे? प्रोएन्सेफेलॉन. त्याच्यानंतर आहे डायन्सेफेलॉन. डायन्सेफेलॉन मध्ये कोण कोण येते? थॅलामस आणि हायपोथॅलामस. ठीक आहे. म्हणजे फोरब्रेन मध्ये आपण जे प्रोसेन्सेफेलॉन जे म्हणतो त्याच्यामध्ये तीन घटक येतात. त्यातला जो पहिला जो घटक आहे that is called as the cerebrum. त्याच्यानंतर जो दुसरा घटक आहे त्याला डायन्सेफेलॉन म्हणतात. डायन्सेफेलॉनचे दोन भाग पडतात. त्यातला पहिला जो असतो they are called as the thalamus आणि दुसरा जो भाग असतो they are called as the hypothalamus. ठीक आहे. आता त्याच्यामधला आपला सगळ्यात महत्वाचा भाग बघायचा आहे सेरेब्रम. आता सेरेब्रम फोर हेडचा पार्ट आहे ना, प्रोएन्सेफेलॉनचा पार्ट कोणता आहे? सेरेब्रम. आणि आपल्या बॉडीमध्ये सगळ्यात जास्त मोठा जो पार्ट असतो ना तो म्हणजे सेरेब्रम. जेवढा का तुम्हाला ग्रीन या ठिकाणी येलो कलर दिसतो ना, हा टोटली तो आहे सेरेब्रम. हा काय आहे? सेरेब्रम. आणि सगळ्यात लार्जेस्ट पार्ट आहे. तुम्हाला जर असा क्वेश्चन आला का which is the largest part of the human brain, then you want to tell that that is the cerebrum. आता सेरेब्रम दोन भागामध्ये डिवाइड झालेला असतो. ठीक आहे. अर्धा मेंदू म्हणून नका या साईडचं दुखायला, दोन भाग जे असतात ना त्याला म्हणायचं hemisphere. They are called as the hemisphere. किती हेमिस्फिअर आहेत रे? त्याला म्हणायचं सेरेब्रल हेमिस्फिअर. हेमिस्फिअर म्हणजे अर्ध स्फिअर. बघा हे पूर्ण आहे, त्याला दोन तुकडे असं मधातून झाले ना, म्हणजे हा एक आणि हा एक, हा वन हा वन. ओके, म्हणून याला किती सेरेब्रल हेमिस्फिअर आहे? दोन. आणि हे दोघंही ना एका जागी जोडून असतात. ते दोघं कुठेतरी जोडून असतात बघा, या ठिकाणी जोडून आहे दोघं. याला म्हणायचं, हे पेपर लिहू शकतो, corpus callosum. That is called as the corpus callosum. एक स्टेटमेंट पेपर मध्ये corpus callosum connects what? Corpus callosum connects to cerebral hemisphere. बरोबर आहे का? बरोबर आहे. Corpus callosum, for example, this is the one cerebral hemisphere, this is the one cerebral hemisphere, आणि हे दोघं एकमेकाला जोडाले लाईक दिस. ठीक आहे. म्हणजे आता हे माझे थंब जोडालेत ना, हे झाले corpus callosum. That is called as the corpus callosum. म्हणजे तुम्हाला जर आठवत नसेल तुम्ही असं पण लक्षात ठेवू शकता. ठीक आहे. आता हा भाग बघा, याला म्हणायचं राईट हेमिस्फिअर, लेफ्ट हेमिस्फिअर, यांना जोडणारा जो भाग आहे त्याला आपण म्हणूया कॉर्पस कॅलोसम. मी असं म्हणू शकतो का corpus callosum is the part of the forehead? म्हणू शकतो ना. Corpus callosum is the part of the cerebrum म्हणू शकतो. Corpus callosum connect between the right hemisphere to the left hemisphere म्हणू शकतो. पण मी असं नाही म्हणू शकत corpus callosum is the part of the diencephalon. Diencephalon is another part. त्याच्यामध्ये थॅलामस आणि हायपोथॅलामस त्यांना सोडून काही येणार नाही. ठीक आहे. कन्सेप्च्युअल पार्ट आहे, काहीच अवघड नाही. ठीक आहे. आता जो फोरब्रेन आहे त्याला आपण दुसरं नाव काय आहे? They are called as a prosencephalon. ठीक आहे. त्याचा जो आउटर पार्ट आहे, ठीक आहे, आता आपण कुठे चाललो माहिती आहे का? फोरब्रेनच्या व्यवस्थित मध्ये अभ्यास करण्यासाठी. फोरब्रेनचा आता हा जो पार्ट आहे cerebrum is called as the cerebral cortex. कधी लक्षात ठेवायचं, हा जो कॉर्टेक्स रिजन असतो ना, कॉर्टेक्स ही कशी असते? आउटर असते. तुमची कार कधी घरात लावता का तुम्ही? कार आउटरच्या बाहेर राहते. ठीक आहे. सेरेब्रल कॉर्टेक्स हमेशा कुठं असतो? बाहेर. ठीक आहे. It has a convolutions and depression. तुम्ही शकता कॉन्व्होल्युशन अँड डिप्रेशन, इथं खाचा दिसायला का तुम्हाला? असं They are called as the convolution and the depressions. They are called as the what? Convolutions and the depression. म्हणजे सेरेब्रमच्या वर असतात कॉन्व्होल्युशन आणि डिप्रेशन्स, आणि हे जेवढे जास्त असतात तेवढा माणूस हुशार असतो. ठीक आहे. कॉन्व्होल्युशन अँड डिप्रेशन जेवढे जास्त फोल्डिंग आहे ना, ब्रेन जेवढा फोल्ड तेवढा जास्त त्याचा IQ असतो, इंटेलिजंट क्वोशंट असतो. कारण असं आहे, जेवढा आपण तो पार्ट फोल्ड करतो ना तेवढी जास्त जागा भेटते न्यूरॉन्सला, सरफेस एरिया वाढतो. म्हणून त्या ठिकाणी काय झालेलं आहे, ब्रेन जे आहे ना ते फोल्ड असते. Convolution and convolution and it's formed by the कोणता मॅटर? Grey matter. म्हणजे आता हे कॉन्व्होल्युशन अँड डिप्रेशन काय फॉर्म करायले? Grey matter. आणि grey colour is due to the presence of the neuron cell bodies. Okay, म्हणजे न्यूरॉनचे, आता मला सांगा ब्रेन बनले कोणापासून? न्यूरॉन्स. म्हणजे जिथं सगळ्यात जास्त न्यूरॉन असतील त्यांचा कलर असतो ग्रे कलर, म्हणून त्याला कोणतं मॅटर म्हणलंय? Grey matter. बघा dura mater, arachnoid mater, pia mater, त्याच्यानंतर ड्युरा ग्रे मॅटर. हे तुम्हाला समजलं पाहिजे, असं काय अवघड नाही त्या ठिकाणी. ठीक आहे. आणि inner part is formed by the white. आजच्या भागामध्ये काही खूप आता हे दिसत ना, इथे काही खूप जास्त प्रमाणात न्यूरॉन्स नाही आहेत, म्हणून तो कोणता मॅटर झाला? White matter. ठीक आहे. आता थोडक्यात रिव्हिजन करूयात आणि आपण हा व्हिडिओ थांबूयात. ठीक आहे. काय बघले आपण? ह्युमन, आपण सुरू केलं होतो human nervous system. Human nervous system मध्ये किती भाग पडतात? तीन भाग पडतात, म्हणजे स्पेशली दोन पडतात. त्यातला त्यात पहिला जो आहे, बुकनुसार जर म्हणलं तर पहिला जो पडतो त्याला आपण म्हणतो CNS, दुसरा जो भाग पडतो त्याला आपण काय म्हणतो? PNS. ठीक आहे. CNS मध्ये दोन येतात, एक येतो ब्रेन, दुसरा येतो स्पायनल कॉर्ड. ठीक आहे. PNS मध्ये पण दोन भाग पडतात, त्यातला पहिला जो आहे सोमॅटिक नर्वस सिस्टीम, दुसरा भाग पडतो that is ANS, okay, autonomous nerve system. ठीक आहे. एवढं बघल्या. मग आता आपण पुढे गेल्या ब्रेन कडे गेल्या ना. ब्रेन मध्ये आपण बघलं की बाबा ब्रेनचे पण काय भाग पडतात. त्यातला जो पहिला आहे they are called as the fore brain, proencephalon. त्यानंतर दुसरा आहे that is called as the mid brain, mesencephalon. तिसरा जो आहे hind brain, they are called as the rhombencephalon. ठीक आहे. फोर ब्रेन मध्ये पण पार्ट पडतात, त्यामध्ये फोर ब्रेन म्हणजे सेरेब्रम आणि दुसरा आहे थॅलमस आणि हायपोथॅलमस. मी त्याला डायन्सेफेलॉन म्हणून टाकतो आता समजण्यासाठी, डायन्सेफेलॉन. ओके. मिड ब्रेनचं काही नाहीये. हिंड ब्रेन मध्ये पण भाग पडतात, त्यातला जो पहिला आहे पॉन्स आहे, त्याच्यानंतर मेडुला ऑब्लॉंगेटा, त्याच्यानंतर आहे सेरेबेलम, छोटा मेंदू आपण. त्याच्यानंतर आपण बघल्या सेरेब्रम विषयी. कहाणी कुठे चालू झाली होती आपली? सेरेब्रम. ओके. सेरेब्रम दोन भागामध्ये डिवाइड असते, त्याला म्हणतात two hemisphere, they are called as the two hemisphere. बरं, दोन हेमिस्फिअरला जोडणारा एक प्रेझेंट असतो, त्याला म्हणतो आपण कॉर्पस कॅलोसम.
कॉर्पस कॅलोसम, त्यासोबतच कॉर्पस कॅलोसम आहे. त्यानंतर दोन मॅटर प्रेझेंट असतात. एक मॅटर असतं त्याला म्हणतात ग्रे मॅटर आणि दुसरा जो प्रेझेंट असतो त्याला म्हणतात व्हाईट मॅटर. डार्क कुठं असतं? ओके, आउटर जो असतो ना त्याला म्हणतात, हो आउटरला, हा ग्रे मॅटर आउटरच असतो. त्याच्यामध्ये कॉन्व्होल्युशन असतात, डिप्रेशन्स असतात आणि आउटर जो असतो त्याला आपण काय म्हणलोय? एक मिनिट मला चेक करू द्या. They are called as the cerebral cortex. अजून एक पार्ट आहे ना, त्याला आपण अजून एक शब्द होता सेरेब्रल. नाही नाही, आउटर मध्ये काय कॉर्टेक्स कॉन्व्होल्युशन. ओके, बघूयात काय प्रॉब्लेम आहे. तर काय आहे तो कॉन्व्होल्युशन आहे, डिप्रेशन आहे आणि त्याच्यामुळे काय झालं? ग्रे मॅटर. कारण की इथे सगळ्यात जास्त काय प्रेझेंट आहे? न्यूरॉन्स प्रेझेंट आहे. आणि व्हाईट मॅटर मध्ये न्यूरॉन्सची संख्या काय असणार आहे? कमी. आणि हा कोणत्या भागामध्ये असेल? इनर पार्ट. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघूयात आणि जर समजत नसेल तर कमेंटमध्ये सांगा. थांबूया.